एल्फीस्टन पॉईंट आपण गार आणि महाबळेश्वर तर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे.
थंड
काय कोमल वाटतं इथे?
चिवडा खातोय आम्ही.
एकदम मस्त थंड थंड गार.
मस्त.
स्पेशल चिवडा चालू आहे आज.
हा काय इथलं तुम्हाला इथला?
आणि समोर जे दिसतंय तिथून पहा, इकडं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर जसा आनंद मिळतो.
हा हा रंजना मंथन बोलतो.
एकदम भारी वाटतंय. मला तर एकदम भारी.
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो कसे आहात, मजेत ना? तर आम्ही आता महाबळेश्वरच आहोत. तर आता सकाळी पंचगंगा दर्शन करून आलो आणि आता एल्फीस्टन पॉईंटला आता आम्ही आलेलो आहोत. एल्फीस्टन पॉईंट आपण पाहणार आहोत. तर बघूया मित्रांनो कसा आहे इथला. तर व्ह्यूज मस्त आहे मित्रांनो, चांगला. तर बाकी आपली हॅपी फॅमिली गेलेली आहे खाली. तर मस्त आज सकाळी मस्त वातावरण थंडगार आणि महाबळेश्वर तर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे. महाबळेश्वर बोललं की थंड हवेचंच ठिकाण आहे. तर मस्त मित्रांनो वाटतंय. तर दोन दिवसाचा प्रवास आहे, तर आजचा दुसरा दिवस आहे मित्रांनो. पण मस्त वाटलं आणि फॅमिलीसोबत एक वेगळाच म्हणजे आनंद मानता येईल आणि एक उत्साह चेहऱ्यावर एक, कारण फॅमिलीसाठी सुद्धा आपल्याला वेळ द्यायलाच पाहिजे. कारण ज्यावेळी फॅमिली सुद्धा आपले वेळ त्यांना सुद्धा एक आनंद असतो, एक मजा वाटतं. तर हे आपलं असतंच, आम्ही फिरत असतोच. तुम्हाला जेवढं आपल्याला थोडक्यात आपल्या जेवढं आपल्या पद्धतीने आणि आपल्या बजेटनुसार जसं फिरता येईल त्या पद्धतीने फिरत असतो. तर मित्रांनो बघूया आपण एल्फीस्टन पॉईंट कसा आहे तो. मित्रांनो एल्फीस्टन पॉईंट मस्त आणि काम वगैरे जांभा दगडांचं केलेलं आहे. तर बघा अशी इथून आपल्याला वरून तिथं आपली बस राहतो आणि तिथून आपल्याला इथून असं यावं लागतं. तर ही काय आपली सर्व बसलेली आहेत. का हर्षद, काय घाबरतोस काय काय तू? हा नेहाल नेहाल इकडे बा.
इकडे बघ, तिकडे बघ, मामाकडे बघ. मामाकडे बघ, असा हात कर, असा हात कर.
मग तर नेहाल आणि हर्षद जरा ते स्टंट आहे त्या जरा घाबरतोय, त्यामुळे थोडं बसली ती. तर बघूया आपण आता. काय कोमल?
चिवडा खातोय आम्ही.
तर इथं चिवडा मस्त वाटतंय. इथं गार हवा, थंड हवा, गार हवा बोलतात ना तशी आहे थंड.
हा, एक चिवडा दुसरा वेगळा खाऊन झाला, आता दुसरा खातोय
ते एक खाऊन झालेलं आहे कोमलचा आणि दुसरं आता चालू आहे पुन्हा टेस्टसाठी.
टेस्ट साठी.
काय आता काय आहे?
आता आपला हा वेगळा पोहा, असं पोहा घरचा.
पोहा चिवडा आहे. तर घरचा चिवडा आहे. तर बघूया आता आपली बाकी फॅमिली, हॅपी फॅमिली ग्रुप काय करतोय तो. तर मस्त आहे बघा, निवांत सह्याद्रीच्या बोलतात तशा पद्धतीने सर्व आहे. तर ह्या सह्याद्रीच्या म्हणजे महाबळेश्वरमध्ये आम्ही आता आलेलो आहोत आणि खरंच हे बघा पाहू शकता उंच असे हे डोंगर पाहू शकता.
तर या एल्फी स्टंट पॉइंटचा आनंद घेत आमची सर्व. काय भाऊ कसं वाटतं इथे?
या चिवडा खायला एकदम मस्त थंड थंड
मस्त.
स्पेशल चिवडा चालू आहे
गार
हा
आज.
थंड थंड
काय इथले थोडं काय सांगू शकता का आणखीन?
नाही ते अजून आम्हाला काही सांगू
आता सध्या निसर्गाच्या सानिध्यात आहोत, त्यामुळे आम्हाला
नाही नाही सांगू म्हणजे काय, इथं तुम्हाला आता आल्यावर कसं वाटतं? एकदम मस्त मजेत.
सध्या आपण हत्ती पॉईंटला आहोत.
आणि काय इथं वातावरण कसं वाटतंय?
ते समोर दिसतोय तो हा प्रतापगड.
आता आमचा मामा सांगतात हे पूर्ण माहिती.
तर मामा आपल्या सांगणार आहेत.
पाऊस हा रेडिओ झाली का देण्यात या
मामा कसं वाटतं इथं आता आपला एल्फी स्टंट पॉईंट मध्ये आता आपण आलो आणि
तर म्हणजे आपण तिथे उभो आहोत
ते लांबकच का पांढरं दिसतंय?
हा
आणि समोर जो दिसतोय तो प्रतापगड.
ते ऊन तिथं लांबकच पडतंय का?
समोर जो दिसतो ना तो प्रतापगड.
तो आपला समोर आहे तो प्रतापगड आहे मित्रांनो.
हा चिवडा
तर आता आपण तिथं पण जाणार आहोत. तर सध्या इथं थोडा आता मस्त इथं जरा फ्रेश होतोय, बसतो जरा आरामशीर. आणि इथं नाश्ता वगैरे आता थोडा म्हणजे टाइमपास, चिवडा वगैरे कांदा पोहे सारखं असं जरा आणलेलं आहे. तर घरीच बनवलेला आहे चिवडा. तर निवांत मस्त वाटतंय. तर तिथे आता आपण जाणार आहोत ते प्रतापगडला आणि तिथेच खाली पायथ्याशी आपल्याला माहीतच असेल की नाही, तर तिथे शिवकालीन खेडेगाव आपण तिथे आहेत, म्हणजे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो हे सर्व अशी तर शिवन्या झोपलेली आहे. प्रणाली कसं वाटतंय?
मस्त मस्त
हा
अजून काय ते सांगा.
काय नुसतं मस्त मस्त नको सांगू तुम्हाला.
घुमटक ना.
काय सोना
मस्त, एकदम मस्त ट्रिप झाली, एकदम भारी वाटतंय.
रंजना
मला तर एकदम भारी, मस्त वाटतंय एकदम छान, सुंदर.
मंथन बोलते भारी. हा सुंदर.
सुंदर, एकदम सुंदर.
आई काय कसं वाटतंय? मस्त. मावशी
तुम्ही पण या मग.
भाऊ काय इथं थोडं थोडक्यात काय सांगा आता तुम्हाला इथं कसं आल्यानंतर हा इथला फील कसा होतोय तुम्हाला इथला?
मस्त मस्त एकदम एक नंबर. ना खूप छान वाटते खूप. हा इकडं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर जसा आनंद मिळतो, त्याबद्दलचा आनंद सकाळच्या मोकळ्या वातावरणात आम्हाला खूप मिळतो.
हा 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 तर मित्रांनो हॅपी फॅमिली ग्रुप आपला आनंदित आहे, मस्त खुश आहे, पाहू शकता. तर आणि इथं गारवा एवढा आहे की थंड, तर असं वाटतं की इथं थांबून राहावं, नंतर थोडा विश्रांती करून आणखीन पुढे नंतर जाऊ. तर असा गारवा आहे इथे. तर भूषण काय भूषण काय आपला इथला हा
पाणी कोणाला पाहिजे काय? हा यो बडी. हा, खूप छान व्ह्यू आहे इथं. मन भरून आलं इथं बघून, खूप छान वाटलं.
भरून आलं काय बोलतोय? हा तर मग भूषणला पण मस्त खूप छान होतं आणि मला सुद्धा मस्त वाटलं मित्रांनो. तर एकच आहे काय आणखीन जे पॉईंट आहे ते आपण बघणार. आणि खरंच म्हणजे पॉईंट असं आहे किती उंच सर्व पहाड आहे, डोंगर, मस्त वाटतं व्ह्यूज. कारण एवढं दाखवू नाही शकत. यासाठी खास म्हणजे मित्रांनो ड्रोन पाहिजे. ड्रोन कॅमेरा असला की मस्त व्हिडिओ आणखीन उंचावरून सह्याद्रीचा जो खोलपणा असतो तो आपण पाहू शकतो. तरीसुद्धा आपल्याला थोडक्यात दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो आता आपण इथनं निघणार आहोत पुढच्या पॉईंटला. तर तर मंथननी तर मजा मस्तीच केली चांगली, झाडाची फांदी मिळाली त्याने इथे धुमाकूलच घातला, पाहू शकता तुम्ही. मंथननी सर्वच वसूल केलेला इथला. <laughs> आणि थोडा आम्ही इथे हॅपी फॅमिली ग्रुपने थोडासा एक नॉर्मलसा डॅन्स केला, कारण वेळ नव्हता, त्यामुळं जसं पटकन लगेच काय होतं तेवढं केलं आणि लगेच निघालो. तर बघा थोडासाच असं म्हणजे एक मजा मस्तीत केलेला आहे डॅन्स, पाहू शकता. आणि म्युझिक वेगळी होती, तर कॉपीराईट येईल त्यामुळे दुसरी म्युझिक टाकलेली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओमध्ये आता आपण पाहिलं ते म्हणजे एल्फीस्टंट पॉईंट होता. तर आता मित्रांनो ते झालेलं आहे आणि आता पुढचा प्रवास आहे ते म्हणजे प्रतापगड आणि शिवकालीन खेडेगाव. तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. तर भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.